विखे समर्थक म्हणून राहुरी आणि श्रीरामपूर मतदारसंघात परिचित असलेले चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी श्रीरामपूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असून गणेश भांड हे लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश देखील करणार आहेत. राहुरी फॅक्टरी येथे गणेश भांड यांनी पत्रकार परिषद घेऊन हेमंत ओगले यांना पाठिंबा दिला आहे. यावेळी हेमंत ओगलेंसह जिल्हा बँकेचे संचालक करण ससाणे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब दिघे उपस्थित होते. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे निकटवर्तीय असलेले भांड यांनी काँग्रेसला पाठिंबा दिल्यानं विखे गटाला मोठं खिंडार पडलं आहे. यावेळी रावसाहेब शिंदे, अनवर शेख, चांगदेव फटांगरे, ताराचंद जाधव आदींनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी बाळासाहेब भांड, विकास आघाडीचे सचिव संपत जाधव, दीपक त्रिभुवन, काँग्रेसचे शहराध्यक्ष बाळासाहेब खांदे, आदर्श पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, काँग्रेसचे श्रीरामपूरचे शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखरे, वैभव गिरमे, दीपक पठारे, रितेश रोटे, नानासाहेब कदम, कुणाल पाटील, विठ्ठल चव्हाण, भगवान गडाख, कारभारी वाळुंज आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी आपल्या भूमिकेबद्दल गणेश भांड यांनी अधिक सांगितलं.
मी अजून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला नाही. मी थोड्या दिवसात करणार आहे, पण आता श्रीरामपूर आणि राहुरी तालुका विकास आघाडीच्या वतीने आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
प्रवेश सोहळा कधी होणार?
थोड्या दिवसात आता हेमंत आपण करणदादा ठरवतील पुढं काय करायचं ते.
काय अटींवर आपण पाठिंबा दिला का आपल्याला पाठिंबा?
कारण की मूळचा मी काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसने माझ्यावर आतापर्यंत खूप प्रेम केलेलं आहे आणि आतापर्यंत त्यांनी मला वेळोवेळी फोन करून सुद्धा विचारलं. मी दुसऱ्या पक्षात नाहीच गेलेलो अजूनपर्यंत. मी कोणत्याही पक्षाची मफलर सुद्धा गळ्यात घातलेली नाही. सात वर्षानंतर मी प्रथम काँग्रेसची मफलर घातलेली आहे. मी जरी त्यांच्याबरोबर काय काय म्हणतात त्यांच्याबरोबर असेल, पण मनाने इकडंच होतो.
इतका उशिरा पाठिंबा का दिला?
कोण म्हणतो उशीर झाला?
इथून पुढे तुम्ही एक दिलाने काम करणार का?
शंभर टक्के करणार आहे. कारण करण दादाचा आणि माझा पाच सहा दिवसाला फोन असतो कुठल्या कुठल्या कामानिमित्त. त्याच्यामुळं करण दादा म्हणजे माझे लहान भावासारखे आहे.
राजकारणात
यानंतर आता काँग्रेस समर्थक समजावं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.